दिनांक 22 सप्टेंबर रोजी डॉक्टर झाकीर हुसेन उर्दू हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय व जमियत उलमा हिंद व शहर लोणारचे प्रसिद्ध प्रख्यात व्यक्तींच्या सहकार्याने जिल्ह्यातील ग्रँड सिरातुन नबी क्विज अंतिम स्पर्धा डॉक्टर झाकीर हुसेन उर्दू हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात आयोजित करण्यात आली होती. या अंतिम स्पर्धे जामिया इस्लामिया फैजाने अब्रारचे विद्यार्थी मोहम्मद जैद, मोहम्मद रिजवान जड्डा यांना मक्का आणि मदिना यांच्याकडून प्रथम पारितोषिक जिंकल्याबद्दल प्रथम पारितोषिक जमियत महाराष्ट्र अध्यक्ष हाफिज नदीम सिद्दीकी यांच्या हस्ते देण्यात आले. दिनांक 26 सप्टेंबर सकाळी 11 वाजता झालेल्या या कार्यक्रमात स्वागत समारंभ आयोजित करण्यात आला. या समारंभाचे आरंभ कुराण करीमचे पठणने करण्यात आले. नंतर दिनियात अव्वलच्या विद्यार्थ्यांनी मोहम्मद सादिक वाघी याने नात रसूलचे पठण करून सर्वांना मनोरंजनाची संधी दिली. देव त्याला आशीर्वाद देवो आणि त्याला शांती देवो. त्याच्या मधुर आवाजात नात रसूल मकबूल. प्रथम पारितोषिक विजेते त्यांचे प्रतिभावान आणि प्रतिभावान विद्यार्थी मोहम्मद जैद आणि त्यांचे वडील मोहम्मद रिजवान जड्डा नाझीम, जमियत मौलाना आवेस खान अशरफी, सदर मुदर्रिस हाफिज मोहम्मद अफरोज, शिक्षण संचालक मौलाना रहमत साहेब मजहरी, हाफिज मोहम्मद जुनेद, मौलाना सलमान साहिबी हुसैनी, हाफिज अब्दुल्ला साहिब इलियासी, मौलाना मोहम्मद जुबेर फातिमा मशीद इमाम आणि खतीब मुफ्ती मोहम्मद मुदस्सर साहब खतीब व पठाणपुरा मस्जिद, हाफिज अब्रार इमाम व खतीब मस्जिद नगीना मस्जिद गैबीपुरा, हाफिज हैदर इमाम व खतीब गुलबावडी यांचे फूल आणि मिठाई देऊन स्वागत केले. सर्व निमंत्रित विद्वान आणि मशिदीच्या इमामांच्या सहभागामुळे हे स्वागत अधिकच सुंदर झाले. मोहम्मद रिजवान जड्डा यांनी आपल्या मुलाच्या यशाबद्दल आनंद व्यक्त केला आणि आपल्या मुलाच्या या उल्लेखनीय यशाचे वर्णन आपल्या मुलाच्या मेहनतीचे आणि शिक्षक प्रशिक्षणाचे फळ आहे शेवटी असे सांगितले.